नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ग्रामीण भागातील महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून आपली प्रगती साधत आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होऊन कुटुंबाचं जीवनमान उंचविण्याचं आवाहन जिल्हा परिषदेच्या अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी तथा जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रकल्प संचालक रश्मी खांडेकर यांनी केलं आहे. उमेद महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियान तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष जिंतूर अंतर्गत वस्सा येथील जागृती महिला प्रभाग संघाच्या आमसभेत त्या बोलत होत्या. यावेळी महिला बचत गटाच्या उत्पादित मालाला हक्काची विक्री केंद्र मिळावे यासाठी जागृती विक्री केंद्राचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमात बचत गटाच्या 70पेक्षा जास्त उत्पादने विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आले होते. कार्यक्रमास जिल्हा अभियान व्यवस्थापक दीपक दहे यांनी देखील मार्गदर्शन केलं. कार्यक्रमास कुसुम देशमुख, सरपंच अशोक सातपुते, अमर मुदलियार, वर्षा स्वामी, चेत्रा कदम, भागीरथी डोंबे यांच्यासह महिला मोठ्या संख्येनं कार्यक्रमास उपस्थित होत्या. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.